नमस्कार मंडळी, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये काहींना वेळ भेटत नाही पितरांची सेवा करायला, नारायण नागबली, भागवत ग्रंथ पारायण किंवा इतर सेवा करायला जमत नाही. त्यांनी खालील उपाय करावा. हा उपाय खंड न पाडता 61 दिवस करावा, सकाळी किंवा संध्याकाळी. तर साहित्य: पिंपळाच्या झाडाला अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध, चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ एकत्र करून पिंपळाच्या झाडाच्या मुळाला वाहावे व नमस्कार करून 11 प्रदक्षिणा माराव्यात. 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला माराव्यात व खालील मंत्र जप करावा. त्यानंतर पितरांना नमस्कार करून घरी यावे. तर मंत्र असा आहे: ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र म्हणून तुम्ही घरी यावे. त्यानंतरनं असं जर तुम्ही 61 दिवस केलं तर पूर्ण तुमचे जे पितर आहे ते शांत होतील आणि तुम्हाला पितरांना शांती मिळाल्याचंही समाधान मिळेल. तर नक्की करून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.